ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जपान तंत्रज्ञानाचे हाय जॉ क्रशर मशीन गिरीराज कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या ताफ्यात दाखल झालं असून महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून या भव्य मशीनचे उद्घाटन नितीन चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आलंय. त्यावेळी कंपनीचे संपूर्ण कामगार उपस्थित होते. जपान ते भारत असा अनेक मैलाचा प्रवास करून प्रथम चेन्नई येथे त्याचे सुटे भाग एकत्र जोडण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यात अतिशय अवाढव्य असे मशीन आणण्यात आले आहे. त्यानंतर त्याच्या राहिलेल्या संपूर्ण भागांची जोडणी गोवेली येथे पूर्ण करण्यात आली. आपल्या नवनवीन तंत्रज्ञानाने जगाला आश्चर्यचकित करणाऱ्या तंत्रज्ञानामध्ये अव्वल असणाऱ्या जपानने सर्वच क्षेत्रात भरीव कामगिरी करून अनेक मशीन, हत्यारे, अवजारे तयार केलेत. ज्या कामाला जास्त मनुष्यबळ तसेच जास्त कालावधी लागतो ते काम अगदी कमी वेळात होते आणि श्रम वाचत असल्यानं या मशीनला महत्त्व निर्माण झालं होतं. हायजॉ क्रशर मशीन हे जपानमधील कोबेल्को कंपनीचे मशीन असून 350 HP त्याची इंजिन क्षमता आहे. या मशीनच्या सहाय्याने 12व्या मजल्यापर्यंत सहज पोहोचता येत आहे. धोकादायक इमारती, जुन्या पाण्याच्या टाक्या मोडकळीस व धोकादायक इमारती 12 मजल्यापर्यंत तयार झालेल्या अनधिकृत इमारती या मशीनच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात येत आहेत. गिरीराज कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका या हद्दीतील गिरीराज कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड हे अधिकृत ठेकेदार म्हणून काम करतात. या कंपनीच्या माध्यमातून उल्हासनगर, कल्याण, पनवेल या महानगरपालिका हद्दीतील धोकादायक इमारती, अनधिकृत बांधकामे, जुन्या पाण्याच्या टाक्या काही क्षणातच जमीनदोस्त करण्यात येतात. तसेच ही मशीन हाताळताना अतिशय काळजी घेतली जात असून चालकाच्या दृष्टीने सर्व त्या उपाययोजना केलेल्या आहेत. या मशीनच्या सहाय्याने दिवसरात्र 12व्या मजल्यापर्यंत 35 मीटरपर्यंत काम करता येतं. तसेच या मशीनला 4 कॅमेरे व चालकाला बसण्यासाठी 40 डिग्री फिरणारे कॅबिन जोडले. कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, पनवेल महानगरपालिकामध्ये या अगोदरही 7 मजल्यापर्यंत कामं होत होती, परंतु या मशीनच्या सहाय्याने आता 12व्या मजल्यापर्यंत काम करता येणार आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.